New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी काळातील श्री गणेशोत्सव, विविध सण, विधानसभा निवडणुका या पार्श्वभूमीवर महिलांविषयी व अल्पवयीन बालिकांच्या बाबत घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती प्राप्त होताच तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करणे, त्यांच्यावर कडक प्रतिबंधक कारवाई करणे, निर्भया पथकाने सतर्क राहून गस्तीदरम्यान महिलांविषयी गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, शाळा कॉलेजमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणे, अनुचित घटनांना तात्काळ प्रतिसाद देऊन कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत सूचना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केली. आगामी काळात येणारे दहीहंडी, श्री गणेशोत्सव, ईद ए मिलाद व इतर धार्मिक सण उत्सवांच्या कालावधीत सतर्क राहून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सक्त सूचना दिल्या. दहीहंडी व श्री गणेशोत्सव काळामध्ये यापूर्वी दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींवर परिणामकारक प्रतिबंधक कारवाई करून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याबाबत आदेशही केले. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावभेटी, शांतता कमिटीच्या बैठका घेणे, गणेश मंडळाच्या बैठका घेणे, गणेशोत्सव काळामध्ये जी मंडळी उल्लेखनीय उपक्रम, समाजोपयोगी देखावे, समाज प्रबोधन, महिलांचे प्रबोधन राबवतील, गणेशमूर्तीचे आगमन विसर्जन शांततेत व शिस्तबद्ध रीतीने पार पाडतील अशा गणेश मंडळांना पोलीस दलातर्फे बक्षीस देण्यात येणार आहे, असे जाहीर केले. विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी भविष्यात देखील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीत बीट मार्शल पेट्रोलिंग, पायी गस्त, प्रभावी रात्रगस्त, वेळोवेळी कॉम्बिंग ऑपरेशन राबवणे, दृश्य पोलिसिंग राबवणे, प्रत्येक गावामध्ये भेटी देऊन लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे, घडलेल्या गुन्ह्यांचा तात्काळ तपास करून आरोपींचा शोध घेणे याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. अंमली पदार्थ व अवैध अग्निशस्त्रांच्या बाबतीत कारवाई करणे कामी विशेष पथक तयार करून उपरोक्त अवैध व्यवसायात सक्रिय असणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दहा वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिचा गळा आवळून जीव ठार मारलेल्या गुन्ह्याचा छडा आठ तासात लावल्याबद्दल पथकातील सर्व अधिकारी व अंमलदार यांचे अभिनंदन करण्यात आले. सदर बैठकीत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक खाटमोडे पाटील, जयश्री देसाई, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते.